नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. मूळचा सातारचा आहे. साताऱ्यात BCom झाल्यावर बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये नोकरी केली. भारतभर फिरलो. अनेक प्रेरणादायी प्रसंग मला त्या काळातले आठवत आहेत. ते सांगण्याच्या उद्देशानं आनंदाचा ATM हा कार्यक्रम सुरू केला. त्यातला एक प्रसंग आठवतो. माझी पहिलीच नोकरी होती ती सातारा जिल्ह्यातल्या रहिमतपूर या शाखेत. एक कॅशियर, मी क्लर्क आणि मॅनेजर, एक शिपाई, एवढंच आमचा स्टाफ होता. व्यवसाय जो होतो त्यातला एक भाग म्हणजे हिशेब नीट ठेवणं हे असतं. आणि हे हिशेब नीट ठेवायला एक बँकेची पद्धत असती, ती इयर एंडिंग, वर्षाअखेरची कामं. आणि वर्षाअखेरची कामं म्हणजे 31 डिसेंबरला, त्यावेळेला मार्च नव्हतं, 31 डिसेंबरला सर्व कर्ज खाती आहेत त्याची व्याजं करायची, हिशेब करायचे, ते व्याज त्या खात्यामध्ये वाढवून दाखवायचं आणि पुन्हा नवीन बॅलन्स त्याचा काढायचा. असं सेव्हिंग अकाउंटसाठी करायचं. प्रत्येक सेव्हिंग खात्यामध्ये त्यांचं व्याज द्यायचं आणि ते वाढवून दाखवायचं. हे प्रचंड काम सगळं एका दिवशीच करायचं. काय होईल उद्या थोडं केलं तर, मग उद्याची सर्व्हिस जी आहे लोकांना द्यायची सेवा, त्याच्यावर परिणाम होईल, म्हणून त्या दिवशीच करायचं. आम्ही लवकर कामाला लागायचो. सर्व लेजर आहेत त्याच्यात पोस्टिंग करायला. बँकेने प्रोत्साहन म्हणून त्यावेळेला इयर एंडिंग अलाउन्स दिलेला होता, भत्ता. तो 2.5 रुपये असायचा, 2.5 रुपये. आणि 2.5 रुपयात काय करायचं ते ज्याचं त्यानं ठरवायचं. पण मॅनेजर हे आमचे नेते होते, ते म्हणले आपल्या सगळ्यांचे 2.5 रुपये मी एकत्र करणार आणि यातनं आपण भोजन देणार. आता 2.5 रुपयात भोजन, पण ते तयारीत असायचे.
ते हे हिशेबाची तयारी चालली आणि तिकडं त्यांची भोजनाची तयारी आदल्या दिवशीपासून चालायची. कोणती भाजी करायची, चपात्या कोणत्या कशा आणि गोड काय करायचं, ती बासुंदी. पण बासुंदीच्यासाठी ते म्हणायचे बासुंदी अशी पाहिजे की त्याला जायफळ पाहिजे. हे जायफळ कुठून लावायचं नाही, उगाळून लावायचं. इतकं बारकाईनं ते सांगायचे. म्हणजे इयर एंडिंगची कामं तसेच बासुंदीची कामं हे दोन्ही चाललेलं असायचं. आणि आत एक स्टोव असायचा, त्याच्यावर पातेलं ठेवून तिकडं बासुंदी करत ठेवलेली असायची. आणि आम्ही काउंटरवर व्याज लावतोय, व्याज लावतोय, व्याज लावतोय. व्याज लावलं की त्याची परत पत्र तयार करायची त्या खातेदाराला, तुमचं एवढं व्याज झालेलं आहे आणि हे कर्ज खात्यात आता हे तुम्ही भरा म्हणून त्यांना पाठवायचं. असं सारखं काम करून करून कंटाळा यायचा, काय करताय. पण मॅनेजर फेऱ्या मारत असायचे आणि फेऱ्या मारताना म्हणायचे, चला आजच्या आज व्हायला पाहिजे सगळं, होऊन जाऊ देत, करा. म्हणजे इकडं काय म्हणायचे ते, कॅरेट आणि स्टिकपैकी स्टिक दाखवायचे, व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे, व्हायला. आणि बासुंदीच्या पातेल्याकडे गेले की तिथं म्हणायचे, अरे त्या शिपायाला सांगितलं नीट ढवळ, नीट ढवळ, सगळ्यांना चांगली बासुंदी मिळाली पाहिजे. म्हणजे आमच्यासाठी ते कॅरेटच होतं. म्हणजे आमची काळजी घेणारे मॅनेजर आहेत आणि तेच आम्हाला धाक दाखवणारे मॅनेजर आहेत. हे दोन्ही दृश्य एकामध्ये मिळत होते. आयुष्यात जर आम्हाला चांगलं नेतृत्व करायचं असेल तर कॅरेट अँड स्टिक हे तत्त्व वापरायला लागतं. काम व्हावं म्हणून बोलायचं हे खरं आहे, पण त्याबरोबर ही माणसं आहेत, त्यांना मनं आहेत, ती जपली पाहिजे, त्यांचं कौतुक केलं पाहिजे, त्यांच्यासाठी काही केलं पाहिजे. हेही आपल्यासाठी तो करतोय याची जाणीव व्हायला पाहिजे. हे सगळं त्या ह्यातनं या इयर एंडिंगच्या कार्यक्रमातनं आम्हाला दिसत होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, तर इयर एंडिंगचे श्रम घेतले की उद्यापासून ग्राहकांना मिळणारी जी सेवा आहे ती उत्कृष्ट मिळते. कुठं काही फरक झालेले असतील तर ते त्यांना सांगून टाकले जातात आणि त्याच्याशिवाय चांगली कामं केली जातात. मला एक प्रसंग आठवतो तिथला. खाली आमच्या कोऑपरेटिव्ह बँक होती आणि पहिल्या मजल्यावर आमची बँक ऑफ महाराष्ट्र होती. आमचे मॅनेजर, त्यांचं वय जवळजवळ 55 होतं, म्हणजे आता एक 2-3 वर्षात ते रिटायर होणार अशी स्थिती होती. त्यामुळे पुढ्यात येईल ते काम चांगल्या पद्धतीनं करायचं आणि बसून करायचं एवढंच होतं. खाली कोऑपरेटिव्ह बँकेचा जो मॅनेजर होता हा 30 वर्षाचा होता.
तो असा दाराशी आमच्या हातच ठेवून जिन्याच्या इथं उभाच राहायचा. कोणी आलं की त्याला म्हणायचं वर कुठं चालला, या इकडं, काय पाहिजे तुम्हाला, गोल्ड लोन ना, या इकडं, वर कुठं चालला. अरे ज्या म्हटलं आमचे गोल्ड लोन सोने गहाण होत नाही आहेत आणि सगळं या कोऑपरेटिव्ह बँकेकडे चाललंय. आमच्या मॅनेजरचं वय जास्त झालं असेल पण मी आहे ना तरुण 22 वर्षाचा, दाखवतोच म्हटलं. मग काय केलं, सराफाला जाऊन भेटलो. गावात एकच सराफ होते बेगमपुरे म्हणून, कोऑपरेटिव्ह बँकेचं त्यांच्याकडेच जायचं, आमचं त्यांच्याकडेच जायचं. मी म्हणलो अहो तुम्ही एवढे प्रतिष्ठित आहात आणि आमच्या बँकेचं गोल्ड लोन वाढत नाही आहे, तुम्ही मला मदत करा. म्हणले मी काय मदत करणार? म्हटलं आमच्या बँकेचा माणूस आला की लगेच पहिलं करायचं, मी सांगेनच, तुम्ही गेल्यावर 15 मिनिटाच्या आत सगळं काम होणार आहे. आणि बँकेत आल्यावर मी एक तक्ता केला की कम्पॅरेटिव्ह स्टडी, तुलनात्मक अभ्यास करूया. कोऑपरेटिव्ह बँकेचा व्याजाचा दर, आपला व्याजाचा दर सारखाच आहे, म्हणजे काही स्पर्धा करता येणार नाही. 10 ग्रॅमवर ते किती देतात, आम्ही किती देतो, तेवढंच आहे, काय फरक नाही. म्हटलं काही केलं तर आता सारखंच आहे, कसं काय करणार? मग म्हटलं काहीतरी केलं पाहिजे. मग सराफाचे जे चार्जेस असतात त्याला जो आकार द्यायचा असतो तोही सारखा आहे, पण बँकेत त्या सराफाने सांगितलं यांना इतके कर्ज मिळेल, त्यावेळेला जर ते आम्ही तो खातेदार म्हटला नाही माझं एवढ्यात भागत नाही, मला नको, तरी त्याला ते सराफाचे पैसे द्यायला लागतात. तर मी जाहिरात अशी केली की आमच्याकडं तुम्हाला बँकेत आधीच कळेल साधारण किती पैसे मिळणार आहेत, त्यामुळं सराफाचे पैसे वाया जाणार नाहीत. आणि मी त्या दागिन्यांचा अभ्यास केला. पोस्टेजसाठी जो तराजू होता तो तराजू वापरायचो आणि आलेले दागिन्यांचं वजन करायचं आणि त्यांना सांगायचं इतका घसारा धरल्यावर साधारण इतके पैसे मिळतील, पाठवूया का सराफाकडं? आपल्याला आधीच किती पैसे मिळणार याचा अंदाज येतोय म्हटल्यावर लोक महाराष्ट्र बँकेत यायला लागले. आणि मी दागिने बरोबर ओळखायचो, किती घसट ठेवायची, किती घसारा ठेवायचा. अहो जर दागिने कुलकर्णी, जोशी, देशपांडे, लेले यांनी आणले ना तर साधारण 5 तोळ्यापर्यंतच असतात, पण त्या पाटल्या असतात, बांगड्या असतात, त्याच्यात अजिबात घट नसते, अगदी नॉमिनल. पण तेच जर भोसले, माने, कदम ह्या मंडळीने आणले तर 10 तोळ्यापर्यंत असतात, पण ते सगळे लाखेनं भरलेले असतात, आत लाख असते, लाख असते, त्याला घसारा जास्त मिळेल याचा मी अंदाज घ्यायचो. पण शहा, लड्ढा, मुथा यांनी आणले तर 25 तोळ्यापर्यंत आणतात. आणि ते म्हणजे दागिन्याचा खरोखर ते आहेत का नाही, कोणाकडनं आलेत, याचा माझा अभ्यास वाढवला आणि मी त्यातला एक तज्ज्ञ झालो क्लर्क असून. आणि सांगायला आनंद वाटतो की इयर एंडिंगची कामं करून थकलो असलो तर दुसऱ्या दिवशीपासून परत वेगात कामं करत द्यायची, लोकांना मदत करायची आणि ते सोने गहाणांना आमची बँकेतली सेफ मी 6 महिन्यामध्ये पूर्ण भरून दाखवली आणि बँकेला भरपूर नफा करून दाखवला. हा जो आनंद आहे तो एकेका योजनेमध्ये आपल्याला मिळत असतो, तो त्यातनं घेतला. शेवटी काय, काही वेळेला ते कष्ट वाटतात की अरे इयर एंडिंगचं केवढं काम पडलं, पण ते काम त्या दिवशीच उरकल्यामुळं आज मोकळेपणानं मी पुढच्या कामाला उत्साहात पुढे जाऊ शकलो, हे लक्षात घ्या तुम्ही. म्हणून सतत कार्यरत राहणं आणि त्यातून आपल्याला यश प्राप्त करणं हे गोष्ट आहे. ते मला प्रेरणादायी वाटल्यामुळं मी आपल्यापुढे मांडलेली आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत सांगा, घरातल्या मंडळींना सांगा आणि हा प्रसंग आहे हा जास्तीत जास्त पुढे शेअर करत जा, शेअर करत जा अशी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.